संगमनेर येथील वसंत लॉन्समध्ये जगप्रसिद्ध कीर्तनकार इंदुरीकर महाराजांच्या मुलीचा अगदी राजेशाही थाटात साखरपुडा पार पडला. या साखरपुडा सोहळ्याचे अनेक क्लिप्स आणि व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाले. एखाद्या मंत्र्याच्या किंवा उद्योगपतीच्या सोहळ्याला सुद्धा मागे टाकेल असा हा शाही सोहळा होता. नवरदेव नवरीची रथावरून मिरवणूक, लाखोच्या संख्येने भरगच्च भरलेले कार्यालय, टाळकरी वारकरी तसेच फटाक्यांचा जल्लोष, खाण्यासाठी वेगवेगळे पदार्थ तसेच नवरदेव नवरीचे महागडे कपडे अशा पद्धतीने सगळा राजेशाही थाट होता. आता लोकांना साधेपणाने लग्न करण्याचा सल्ला देणाऱ्या महाराजांच्या मुलीच्या साखरपुड्यात झालेल्या लाखोंच्या उधळपट्टीमुळे महाराजांनी त्यांच्या मुलीचा साखरपुडा चर्चेत आला आणि महाराज अगदी काही तासामध्येच ट्रोल झाले. महाराजांच्या मुलीच्या साखरपुड्याचे व्हिडिओ जोरदार व्हायरल झाले आणि जो तो आपापल्या बुद्धीने वेगवेगळ्या टीका कमेंट महाराजांवर करू लागले. काहींनी टीका केली की महाराज दुसऱ्यांच्या मुलीबाळींवर टीका करायचे आणि आता स्वतःच्या मुलीने मात्र कपाळाला टिकली सुद्धा लावली नव्हती. तर काहींनी टीका केली की लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः मात्र कोरडे पाषाण, दुसऱ्याला लग्न साधे करण्याचा उद्देश देतात आणि स्वतःने राजशाही थाटात साखरपुडा केला, असे एक ना अनेक प्रकारच्या टीका महाराजांवर होऊ लागल्या आणि अखेर महाराजांना देखील लोकांच्या या टीकेला उत्तर द्यावं लागलं. एवढा खर्च साखरपुड्यास कशासाठी केला याचं स्पष्टीकरण महाराजांना द्यावं लागलं. नेमकं महाराजांनी टीका करणाऱ्यांना, ट्रोल करणाऱ्यांना काय उत्तर दिलं आणि काय आहे हे संपूर्ण प्रकरण हेच आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास चॅनल सबस्क्राईब नक्की करा. अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील वसंत लॉन्स येथे इंदुरीकर महाराजांची कन्या ज्ञानेश्वरी हिचा साखरपुडा समारंभ पार पडला. महाराजांचा राज्यभर संबंध असल्यामुळे अनेक मोठमोठ्या नेत्यांना देखील निमंत्रणं दिली गेली होती. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते. लॉन्सचे एका दिवसाचे भाडे जवळपास 1.5 लाखांच्या आसपास होते. मोठ्या प्रमाणात सजवलेली वाहने आणि इतर देखील सजावट किंवा राजेशाही व्यवस्था साखरपुड्याच्या ठिकाणी होती. जेवणामध्ये देखील वेगवेगळे प्रकारचे पदार्थ होते. भव्य अशी सजावट, वधूवरांसाठी रथ, फोटोग्राफर्स आणि रील्स मेकरची सुद्धा व्यवस्था होती. उपस्थितांसाठी जमिनीवर बसण्याची व्यवस्था होती. राजकीय मंडळी सुद्धा जमिनीवर बसताना व्हिडिओमधून दिसले. माजी मंत्री बाळासाहेब थोरात, खासदार राजाभाऊ वाजे, आमदार सत्यजित तांबे हे देखील जमिनीवर गाद्यांवर बसतानाच दिसले. खरं तर महाराज समाजातील खर्चिक चालीरीतींवर आजपर्यंत आपल्या कीर्तनातून जोरदार टीका करत आले आहेत. साधे लग्न केले तरी पोरं होतात हे आपल्या विनोदी भाषेतून देखील महाराज टीका करत आले.
समाजातील अंधश्रद्धा, चालीरीती, सासूसुनेची भांडणं, बदलती पिढी या अशा अनेक विषयांवर ते गेल्या अनेक वर्षांपासून कीर्तनात सांगत आले. परंतु आपल्या पोरीच्या लग्नात केलेला लाखोंचा खर्च लोकांना आवडला नाही. ज्ञानेश्वरीच्या साखरपुड्याची व्हिडिओ आणि फोटो व्हायरल झाल्यानंतर ट्रोलर्स महाराजांवर तुटून पडले. महाराजांच्या कीर्तनाचे क्लिप्स टाकून त्यांच्या लेकीच्या साखरपुड्याच्या व्हिडिओखाली कमेंट येऊ लागल्या. राज्यभर या साखरपुड्याच्या चर्चा रंगला. महाराज वारकरी संप्रदायाचे धडे देतात म्हणून तशीच वागणूक आणि साधेपणाची लोकांना महाराजांकडून अपेक्षा होती. परंतु लेकीच्या साखरपुड्यात त्यांनी केलेला लाखोंचा खर्च, लाखोंची उधळपट्टी लोकांना मात्र आवडली नाही. राज्यभरातून त्यांच्यावर टीका टिप्पणी सुरू झाली. मुंबईतील डबेवाला संघटनेचे अध्यक्ष सुभाष तळेकर यांनीही महाराजांवर जोरदार टीका केली. तळेकर म्हणाले, महाराज आम्हाला वाटलं साधी लग्न केली तरी पोरं होतात, पण येथे तर महाराजच बिघडले. इतरांना उपदेश दिला पण स्वतः मात्र तसे वागले नाहीत. साखरपुड्यावर लाखो रुपये खर्च केले, लग्नात तर कोट्यवधी रुपये खर्च केला जाईल. महाराज तुम्ही नेहमी उपदेश करता, लग्न साधी करा, मग तुम्हाला ही दुर्बुद्धी कुठून सुचली? येथून पुढे तुम्ही उपदेश देणं बंद करा. जर तुम्हाला तसं वागता येत नाही तर तुम्ही दुसऱ्यांकडून का अपेक्षा करता? वारकरी संप्रदायाला आणि कीर्तनकाराला हे सगळं शोभून दिसत नाही, अशा कठोर शब्दात सुभाष तळेकर यांनी संताप व्यक्त केलाय आणि महाराजांवर टीका केली. सगळ्यांकडूनच टीका टिप्पणी सुरू झाल्यानंतर मात्र महाराजांना देखील याचं उत्तर द्यावंच लागलं. महाराज म्हणाले, मला काही लोकांची तक्रार आली की मी साध्या पद्धतीने लग्न करा असे सांगतो आणि माझ्या मुलीचा साखरपुडा मात्र थाटात करतो. हा साखरपुडा मी सगळ्यांना दाखवण्यासाठीच वेगळ्या पद्धतीने केला की आपण बदल करू शकतो, बदल करण्याची आपल्यामध्ये ताकद आहे. कार्यक्रमामध्ये मी कोणाचाही सत्कार केला नाही. दुष्काळग्रस्तांना 1,11,000 रुपयांची मदत केली. जेवण साधे आणि महाराष्ट्रीयनच होते, चायनीज जेवण नव्हते. वाढणाऱ्यांचा ड्रेस देखील वारकरी वेशातीलच होता. सर्वांना मी समान वागणूक हाच संदेश माझ्या कार्यक्रमामधून दिला. कोणालाच बसायला खुर्च्या नव्हत्या किंवा बांधायला फेटे नव्हते, सगळे जमिनीवर बसले होते. मी बदल केला. लोकांनी आजपासून 20 वर्ष मला नावं ठेवली आणि आता देखील ठेवतातच, तरी देखील मी ते सगळं सहन करतो. मी माझ्या मुलीच्या लग्नात साखरपुड्यात व्याही भेट देखील केली नाही. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मेहनतीनेच इथपर्यंत पोहोचलो आहे. लोक टीका करणार आहेतच, मला नाव ठेवणार आहेतच, त्यांना ठेवू द्या, त्यांना त्यांचं काम करू द्या, असं उत्तर टीका करणाऱ्यांना महाराजांनी दिलेलं आहे. महाराजांनी आपल्या मुलीचा साखरपुडा साधा केला असता तर बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले असा संदेश समाजात गेला असता. मात्र महाराजांनी तसं केलं नाही. लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण मात्र कोरडे पाषाण अशी टीका देशमुख महाराजांवर सुरू आहे. महाराज दुसऱ्यांच्या लेकीबाळींना गंध कुंकू टिकली लावायचा संदेश द्यायचं आणि स्वतःच्या मुलीला मात्र मुभा द्यायची, हा महाराजांचा न्याय मात्र लोकांना आवडला नाही. स्वतःला समाज प्रबोधनकार म्हणून घेणाऱ्या महाराजांना हे नक्कीच न शोभणारं आहे असं देखील अनेकांनी म्हटलं आहे.
मित्रांनो, महाराजांनी जो आपल्या मुलीचा साखरपुडा केला तो योग्य आहे का, की महाराजांनी साध्या पद्धतीने करायला हवा होता? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा.